कल्याण पश्चिम गोविंदवाडी परिसरात भीषण आग. गोविंदवाडी परिसरातील दोन तबेल्यात लागली आग. आगेत शेकडो म्हशी अडकल्या. स्थानिक नागरिक आणि फायर अधिकाऱ्यांकडून म्हशींना बाहेर काढण्यात आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. दोन अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल. तर आग विझवताना एक फायर अधिकारी वरून पडल्याने जखमी. The bureau report, Discovery T V News. कल्याण पश्चिम गोविंदवाडी परिसरात भीषण आग. गोविंदवाडी परिसरातील दोन तबेल्यात लागली आग. आगेत शेकडो म्हशी अडकल्या. स्थानिक नागरिक आणि फायर अधिकाऱ्यांकडून म्हशींना बाहेर काढण्यात आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. दोन अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल. तर आग विझवताना एक फायर अधिकारी वरून पडल्याने जखमी. The bureau report, Discovery T V News. कल्याण पश्चिम गोविंदवाडी परिसरात भीषण आग. गोविंदवाडी परिसरातील दोन तबेल्यात लागली आग. आगेत शेकडो म्हशी अडकल्या. स्थानिक नागरिक आणि फायर अधिकाऱ्यांकडून म्हशींना बाहेर काढण्यात आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. दोन अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल. तर आग विझवताना एक फायर अधिकारी वरून पडल्याने जखमी. The bureau report, Discovery T V News.